Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पहिल्यांदा दोन ठाकरे बंधू ठाण्यामध्ये येऊन संयुक्त सभा घेणार आहेत.
बाकी सगळ्यांनी बसून घ्यायचंय. जे उभी मंडळी आहे त्यांना विनंती आहे, उजव्या बाजूला देखील जे उभे आहेत, कृपया पुढे करा, सगळ्यांनी बसून घ्या.
काय वाटतं, कसा प्रतिसाद असेल? आणि म्हटलं जातं असं की Thane म्हणजे एकनाथ शिंदेचा गड, त्या गडामध्ये येऊन जर आज दोन भाऊ या ठिकाणी सभा संबोधित करणार आहेत तर कसा प्रतिसाद मिळेल?
फक्त उमेदवार व्यासपीठाच्या मागच्या बाजूला येईल.
बघा, Thane हा सदैव गुरुवर्य धर्मवीर Anand Dighe साहेबांचा गड राहिलेला होता, तो आजही तसाच आहे, यापुढे देखील तसाच राहील.
कृपया सगळ्यांनी बसून घ्या.
ठाणेकरांनी वंदनीय बाळासाहेबांवरती प्रचंड प्रेम केलं आणि त्यांचं देखील ह्या ठाण्यावरती अतोनात प्रेम होतं.
जी मंडळी बस स्टॉपवरती जे उभे आहेत, इथे बसलेत, त्यांना विनंती आहे, कृपया आपण इथे एवढी व्यवस्थित बसण्यासाठी तुम्हाला व्यवस्था केली आहे, कृपया खुर्च्यांवरती बसून घ्या.
दोन्ही भावंडांकडनं खूप मोठी अपेक्षा लोकांकडे, कारण की महाराष्ट्रातली जनता ही ह्या सगळ्या संघर्षाला त्रासलेली आहे. ज्या पद्धतीचं राजकारण एका खालच्या स्तरावरती चाललेलं आहे ते बदलण्याची वेळ आत्ता आलेली आहे. ज्या पद्धतीचा मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे या सगळ्या शासनामध्ये, तो कुठेतरी थांबवण्याची वेळ आलेली आहे. Thane महानगरपालिका ही लुटून खाल्लेली आहे.
सगळ्यांना बसून घ्या, बसून घ्या. सगळ्यांना सांगा,
लोकांना अनेक वर्ष फक्त स्वप्न दाखवली जात आहेत, पण खऱ्या अर्थाने ते उतरत नाहीयेत.
सनी खरेजी, सगळ्यांना बसायला सांगा.
आणि मला असं वाटतं लोकांना ह्यामधनं कुठेतरी सुटकारा हवा आहे आणि तो फक्त ह्या दोघांकडनंच अपेक्षा करू शकतात.
सनी खरे व तुमची सर्व टीम, कृपया सगळ्यांना बसायला सांगा.
त्या अनुषंगाने एक उदंड प्रतिसाद या सगळ्या उमेदवारांना मिळेल याच्या बाबतीत शंका नाही.
आपण म्हणतो एक से भले दो, दो से भले तीन, तर इथे तीन पक्ष तुम्ही सोबत आहात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सुद्धा आहे. तिथे जर बघितलं तर भाजप आणि एकनाथ शिंदे यांची Shiv Sena आहे.
इथे आलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे, त्याचप्रमाणे
त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की बळ जास्त आहे, जागा जास्त निवडून आणू?
मनसैनिक शिवसैनिकांचे आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत.
बघा, विषय असा आहे की जरी नेते मंडळी गेली इथनं सोडून, जरी काही नगरसेवक गेले असले, आमदार खासदार, पण यांना बनवणारा जो वर्ग आहे, जो सर्वसामान्य सैनिक असतो, तो या पक्षाबरोबर आहे.
कृपया जी मंडळी उभी आहे त्यांनी बसून घ्या. उमेदवार आले असतील तर कृपया उमेदवारांनी व्यासपीठाच्या मागच्या बाजूला यायचे आहे.
आणि तिन्ही पक्षाचा एकमेव हेतू हेच आहे की ज्या पद्धतीने देश आणि खास करून महाराष्ट्र राज्य लुटलं जात आहे, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय, आई बहिणींची सुरक्षतेचा विषय, मुलांचा आरोग्याचा आणि शिक्षणाचा प्रश्न आहे, असे असंख्य प्रश्न आहेत ज्याला लोक त्रासलेले आहेत.
फक्त उमेदवार जर आला असेल त्यांनी व्यासपीठाच्या मागच्या बाजूला यायचे आहे. बाकीच्यांनी सगळ्यांनी बसून घ्या.
ह्या सगळ्यामधनं त्यांना सुटकारा देणं गरजेचं आहे आणि म्हणून हे तिन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत.
आपण बघितलं एकनाथ शिंदेंनी ज्यावेळेस ते वेगळे झाले त्यावेळेस मोठ्या प्रमाणात इथला जो शिवसैनिक आहे तो सुद्धा त्यांच्याबरोबर गेला. पण आत्ता जे शिवसैनिक जे निष्ठावंत राहिलेले आहेत त्यांच्या जोरावरती आपण ह्या महानगरपालिकेवरती मनसे आणि उद्धव ठाकरेंचा Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा झेंडा फडकू असा विश्वास आहे तुम्हाला?
बघा, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की नगरसेवक गेले, आमदार खासदार गेले, पण तळागाळातला जो शिवसैनिक आहे तो तसाच राहिला. हे लोक बोंबाबोंब करत होते उभ्या महाराष्ट्रात की ही संघटना संपली. Shiv Sena हा विचार आहे, ठाकरे हा विचार आहे, ब्रँड तर आहेच, पण त्याही पलीकडे एक विचार आहे. विचार तुम्ही संपवू शकत नाही. आणि जे काय वंदनीय बाळासाहेबांनी आणि ठाण्यामध्ये खास करून गुरुवर्य धर्मवीर Anand Dighe साहेबांनी जे रक्तात भिनवलेलं आहे ते तुम्हाला दिसून येतं की ज्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला मिळतोय. आपण जर का तळागाळात गेलात तर दैनंदिन दिवसाचे असंख्य प्रश्न आहेत ज्याला लोक संघर्ष करतायत.
या सगळ्यामधनं मुक्तता हवी आहे. लोकांचं म्हणणं असं आहे, आमचं भवितव्य चांगलं घडवा, आणि ते कुठेही होताना दिसत नाही. प्रत्येकाची वेळोवेळी फसवणूक होते. नुसत्या निवडणुका आल्या की घोषणा होतात, पण खऱ्या अर्थाने ज्या गोष्टी मूलभूत सुविधा आहेत, ज्या लोकांना अपेक्षित आहेत, तेवढ्या तर दिल्या गेल्या पाहिजेत, त्या देखील देऊ नाही शकत, तर मग हे सरकार काय कामाचं? आणि खास करून Thane महानगरपालिका जी एका वेळेला म्हणायला जायचं की पहिल्या नंबरवरती होती, आज ती फक्त भ्रष्टाचारामध्ये पहिल्या नंबरवरती आहे. जो वरिष्ठ अधिकारी पाटोळे नावाचा जो का रिश्वत घेताना जर का भ्रष्टाचार करत असताना खुर्चीवरती पकडला जातो, याचा अर्थ त्याच्यावरती कोणाचा तरी वरदहस्त आहे, हे कोणाच्या तरी आशीर्वादाने गोष्टी चाललेल्या आहेत. इकडे हे लोक राज्यामध्ये जर का बसलेले आहेत तरी अनधिकृत बांधकामं चाललेली आहेत, लोकांची फसवणूक चाललेली आहे, पिळवणूक चाललेली आहे. म्हणून मला असं वाटतं लोकांचा कराचा पैसा, लोकांच्या हक्काच्या गोष्टी जर का लोकांना मिळत नसतील तर ह्या संघर्षाला ह्या दोन्ही भावांनी वाचा फोडलेली आहे आणि महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून ह्याच्यावरती भ्रष्टाचारावरती अंकुश आणण्याचं काम याच्या माध्यमातून होईल.
भाजप आणि शिंदे सेना यांच्यामधले मतभेद अनेकदा चव्हाट्यावरती आले, तर तुम्हाला वाटतं याचा फायदा सुद्धा तुम्हाला होईल?
Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार जे मागे व्यासपीठाच्या मागे आहेत त्यांनी कृपया एकेकाने इथे व्यासपीठावरती यायचंय.
बघा, फायदा तोटा हा एक विषय आहे, पण ज्या वेळेला महाराष्ट्राची जनता म्हणत होती 50 खोके एकदम ओके, तेव्हा कदाचित ह्या लोकांनी सगळं उडवून लावलं. पण आज अशी परिस्थिती आहे की घाटकोपरमध्ये त्यांचा प्रचार होत असताना भाजपचे उमेदवार आणि ते कार्यकर्ते शिंदे गटांना समोर बघून तेच ओरडले जे अख्खा महाराष्ट्र ओरडत होता.
आपल्या खुर्चीवरती आपलं नाव तिथे लावलेलं आहे, त्याच खुर्चीवरती तुम्ही बसायचं आहे. उमेदवारांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर आल्यानंतर आपल्या नावाची तिथे खुर्ची लावली, खुर्चीवरती आपलं नाव लिहिलंय, कृपया त्याच खुर्चीवरती आपण बसून घ्यायचं आहे.
याही पलीकडे जाऊन अनेक वेळेला असं झालेलं आहे की भाजपाचेच नेते आता बोलायला लागलेत की ही मंडळी हळूहळू जेलमध्ये जातील. काल गणेश नाईकांनी काय सांगितलं हे उभ्या या भारताने आणि या महाराष्ट्र राज्याने ऐकलेलं आहे की नवी मुंबई महानगरपालिका कशा पद्धतीने लुटली गेली.
जे उमेदवार व्यासपीठाच्या मागे आहेत त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. व्यासपीठावरती आल्यानंतर ज्या खुर्चीवरती आपलं नाव असेल त्याच खुर्चीवरती आपण बसायचं आहे.
Thane महानगरपालिकेचं म्हणण्याचं झालं तर अक्षरशः ओरबडलेली आहे. म्हणून ह्या TMT सारखी गोष्ट ही डबकाईत गेलेली आहे. असंख्य अशा गोष्टी आहेत ज्या खड्ड्यात घातल्या गेलेल्या आहेत, त्याला कुठून तरी उभारी देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल.
व्यासपीठाच्याकडे एक फक्त उमेदवार येईल, उमेदवार व्यतिरिक्त व्यासपीठाच्या मागे कोणी नकोय.
धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल.